आम्हाला पुण्यात येऊन ना सेलिब्रिटीचा फील आला आम्हाला. मला हे चांगलं वाटलं की तुम्ही खरोखर सेलिब्रिटी आहात आमच्यासाठी. अ, मला प्रेक्षकांना आणि कलाकारांना खूप चांगला एक्सपिरियन्स द्यायचा होता आणि माझ्यातर्फे तुम्हाला आणि तुम्हाला खूप खूप thank you. तर मी अ, दादा राणेंना विनंती करीन की प्लीज तुम्ही दोन शब्द प्लीज बोला.
आम्हा कलाकारांचा आराध्य दैवत गणपती गजानन, विद्येची देवता देवी सरस्वती आणि आम्हा कलाकारांचं भाग्य दैवत म्हणजे तुम्ही रसिक मायबाप, तुमच्या श्रेणी विनम्र होतोय. खरंच आमच्या कलेचं तुम्ही जे आता कौतुक केलं ते पाहून आम्ही खूप भारावून गेलो. खूप म्हणजे जिथंही कला जन्माला आली त्याही पेक्षा इथं आम्हाला जास्त कौतुक दिसलं आणि यामुळे खरोखरच आम्ही भारावून गेलो. दुसरी गोष्ट म्हणजे पुणा म्हटल्यानंतर पुणे हे कलाकारांची जन्मभूमी आहे आणि भाषेचं माहेरघर. तुम्हाला ज्ञातच आहे, आत्ता सरांनी सांगितलं की आमचे संवाद हे लिखित नसतात, आम्ही कथानकाला अनुसरून ते आम्ही वापरतो आणि नाट्यरूप बनवतो. तर अशा वेळी आमच्या कुठल्याही कलाकाराकडून एखादा जर शब्द चुकीचा गेला असेल तर रसिक मायबाप तुम्ही क्षमा करा. शिवाय आठशे सिनेमाचा आयुष्यमर्यादा कोणी सांगू शकतो, व्यावसायिक नाटकांची आयुष्यमर्यादा सांगू शकतो, इतर कुठल्याही कलेची सांगू शकतो, पण दशावताराची आयुष्यमर्यादा कुणीही सांगू शकत नाही. आठशे वर्षापूर्वीपासून आहे आणि याचा उल्लेख दासबोधमध्ये सुद्धा आढळतो. तर अशी जी आमची कला आहे ही केवळ आजपर्यंत टिकून आहे ती केवळ आणि केवळ रसिक मायबापावर, रसिकांच्या आशीर्वादावर, रसिकांच्या आश्रयावर. हिला अद्याप हवा तसा राजाश्रय मिळालेला नाही. पण ही कला आमची मर्यादित म्हणजे जसं सिंधुदुर्ग, गोवा, मुंबईत आमची कोकणीवासी आहेत तिथे, किंवा पुण्यामध्ये एक दोन वेळ केला पण तो कुठे पिंपरी चिंचवड जिथं आपलेच लोक आहेत. पण या कलेचा प्रसार आज हवा तसा झाला नव्हता. पण ज्यावेळी दशावतार हा सिनेमा आला, दशावतारातील आमचे आताचे मराठी सुपरस्टार सिद्धार्थ मेनन सर यांनी जवळून हे दशावतार पाहिलं आणि या कला सिनेमाच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात एवढं कळलं की कोकणामध्ये अशी एक लोककला स्ट्रॉंग आहे, पण तिचा प्रसार झालेला नाही. आणि हे मनावर सरांनी आणि अलोक सरांनी घेतलं की ज्यांना दशावतार कला माहीत नाही त्यांच्यापर्यंत ती पोचावी म्हणून यांनी हे प्रयत्न केले, आम्हाला इथं आणलं. आणि बरेच जण इथं असतील ज्यांनी दशावतारी कला पाहिलीच नाही, पण आज तुमचं प्रेम आम्ही पाहिलं. आमच्या कलेवर असंच प्रेम करा, असेच वेळोवेळी ही जी कला प्रसार करण्याचं कर्तव्य यांनी हाती घेतलेलं आहे, यांना सहकार्य करा. आणि पुन्हा ज्यावेळी हे तेवतील दशावतार त्यावेळी तुमच्यासोबत प्रत्येकाने अजून दहा दहा नवोदित रसिक घेऊन या आणि आमच्या कलेला आशीर्वाद प्रोत्साहन द्या.
Thank you.